जय हिंद दोस्तांनो, Exam Gurukul या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, पोलीस भरतीपासून ते राज्यसेवेपर्यंत कर्मवीर भाऊराव पाटील या समाजसुधारकांवरती जेवढे काही प्रश्न आलेले आहेत तेवढे आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये इन्क्लूड केलेले आहेत. परीक्षेमध्ये वारंवार तेच प्रश्न रिपीट होतात, त्यामुळे या प्रश्नांचा अभ्यास करणं अतिशय महत्त्वाचं ठरतं. मित्रांनो, पहिला प्रश्न आहे आपल्या स्क्रीनवरती, भाऊराव पायंगुंडा पाटील यांचा जन्म कधी झाला? पहिला पर्याय तेरा जुलै अठराशे पंच्याऐंशी, दुसरा पर्याय अठरा ऑगस्ट अठराशे शहाऐंशी, तिसरा पर्याय बावीस सप्टेंबर अठराशे सत्त्याऐंशी आणि चौथा पर्याय अठ्ठावीस ऑक्टोबर अठराशे अठ्ठ्याऐंशी. तर दोस्तांनो, कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जो जन्म झालेला आहे तो झालेला आहे बावीस सप्टेंबर अठराशे सत्त्याऐंशीला. प्रश्न क्रमांक दोन, भाऊराव पाटील यांचा जन्म कुठे झाला? पहिला पर्याय रत्नागिरी, दुसरा कुंभोज, तिसरा निफाड आणि चौथा जो आहे तो आहे टेंभू. तर या सर्व ठिकाणांपैकी कर्मवीर भाऊराव पाटील यांचं जन्माचं जे ठिकाण आहे ते आहे कुंभोज, जिल्हा येतो दोस्तांनो कोणता? तर कोल्हापूर. प्रश्न क्रमांक तीन, भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना कधी केली? एकोणीसशे नऊला, एकोणीसशे पंधराला, एकोणीसशे एकोणीसला का एकोणीसशे चोवीसला? महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यापर्यंत ज्या व्यक्तींनी शिक्षणाची गंगा पोहोचवली आणि कोणत्या संस्थेच्या मार्फत, तर रयत शिक्षण संस्थेच्या मार्फत. रयत शिक्षण संस्थेची स्थापना दोस्तांनो खऱ्या अर्थाने झालेली आहे एकोणीसशे एकोणावीसला. नंतर मित्रांनो पुढचा प्रश्न चौथा, भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना कुठे केली? पहिला पर्याय कराड तालुक्यातील कार्ले या गावी, दुसरा आहे सातारा, तिसरा आहे हिंगणे आणि चौथा आहे मुंबई. तर कर्मवीरांनी या संस्थेची स्थापना म्हणजेच रयत शिक्षण संस्थेची स्थापना जी केलेली आहे ती आहे कराड तालुक्यातील कार्ले किंवा काले या गावामध्ये. प्रश्न क्रमांक पाच, कर्मवीर भाऊराव पाटील यांना भारत सरकारने कोणती पदवी देऊन सन्मानित केले? आता पहिला पर्याय जो आहे दोस्तांनो भारतरत्न, दुसरा आहे पद्मश्री, तिसरा आहे पद्मभूषण आणि चौथा आहे अशोक चक्र. आता आपल्याला कल्पना आहे की भारतरत्न आपल्या देशातला सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे आणि अशोक चक्र हा लष्करी सेवेसाठी दिला जाणारा पुरस्कार आहे. हे दोन्ही पुरस्कार कर्मवीरांना मिळालेले नाहीत, तर पद्मश्री आणि पद्मभूषण हे दोन पुरस्कार राहतात. त्यापैकी पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित करून कर्मवीरांना भूषवण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक सहा, कोणत्या विद्यापीठाने डिलीट पदवी देऊन भाऊरावांचा सन्मान केला? पहिला पर्याय नागपूर विद्यापीठ, दुसरा आहे मुंबई विद्यापीठ, तिसरा आहे पुणे विद्यापीठ आणि चौथा आहे बनारस विद्यापीठ. की बहुतांशी आपण पाहतो विद्वान लोकांचा सन्मान करणारं विद्यापीठ जे आहे ते आहे पुणे आणि पुणे विद्यापीठानेच कर्मवीरांना डिलीट ही पदवी दिलेली आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते असणार काय? पर्याय क म्हणजे पुणे. प्रश्न क्रमांक सात, भाऊराव पाटील यांच्याविषयी सत्य विधान कोणते? आता इथं आपल्याला फोकस करायचा आहे सत्य विधानावरती. फाईन. पहिला पर्याय, त्यांनी दुधगाव शिक्षण प्रसारक मंडळ व दुधगाव विद्यार्थी आश्रमाची स्थापना केली. दोस्तांनो, हे विधान अतिशय काय सत्य आहे. फाईन. नंतर दुसरा जो पर्याय आहे, त्यांनी सातारा येथे छत्रपती बोर्डिंग आणि सिल्वर जुबली ट्रेनिंग कॉलेजची स्थापना केली. मित्रांनो, हा सुद्धा पर्याय अतिशय बरोबर आहे. तिसरा जो पर्याय आहे, त्यांच्या रयत शिक्षण संस्थेचे बोधचिन्ह वटवृक्ष तर ब्रीदवाक्य कमवा व शिका होते. आता ॲक्च्युली ही तिन्ही विधानं जी आहेत ना, ही अतिशय योग्य असल्या कारणाने या प्रश्नाचं उत्तर जे असणार आहे ते असणारे पर्याय ड. मग दोस्तांनो, प्रश्न क्रमांक आठ, भाऊराव पाटील यांचा मृत्यू कधी झाला? पहिला पर्याय नऊ मे एकोणीसशे एकोणसाठ, दुसरा पर्याय बारा मे एकोणीसशे साठ, तिसरा पर्याय पंधरा मे एकोणीसशे एकसष्ट आणि चौथा पर्याय आहे अठरा मे एकोणीसशे बासष्ट. आता मला एक गोष्टीची कल्पना आहे, कर्मवीरांचं निधन जे झालेलं आहे एकोणीसशे एकोणसाठ रोजी झालेलं आहे आणि निधनाची जी तारीख आहे ती नऊ मे आहे. त्यामुळे या प्रश्नाचं खऱ्या अर्थाने उत्तर असणारे नऊ मे एकोणीसशे एकोणसाठ. प्रश्न क्रमांक नऊ, अ आणि ब विधाने वाचून उत्तराचे योग्य पर्याय निवडा. आता इथं आपल्याला दोन विधानं दिलेली आहेत. पहिलं विधान आहे भाऊराव पाटील यांना जैन वसतिगृह सोडावे लागले. नंबर दोन, ते कोल्हापूर येथील अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी असलेल्या वसतिगृहाच्या उद्घाटनाला उपस्थित राहिले होते. फाईन. आणि आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत दोस्तांनो, पण त्या चार पर्यायांकडे जाण्यापूर्वी आपण दिलेल्या विधानांकडे आपण परत एकदा लक्ष द्यायचं आहे. भाऊराव पाटलांना जैन वसतिगृह सोडावं लागले हे विधान अतिशय बरोबर आहे. आणि नंबर दोन, ते कोल्हापूर येथील अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी असलेल्या वसतिगृहाच्या उद्घाटनाला, हेच वसतिगृह जे आहे मित्रांनो ते आहे मिस क्लार्क वसतिगृह आणि या वसतिगृहाचं उद्घाटन होणार होतं राजर्षी शाहू महाराजांच्या हस्ते. या उद्घाटनाला कर्मवीर उपस्थित होते. दोन्ही विधानं बरोबर आहेत. आता पर्यायांकडे जा. पहिला जो पर्याय आहे अ आणि ब दोन्ही बरोबर आहेत, निश्चितपणे बरोबर आहेत व ब हे अ चे स्पष्टीकरण आहे. हंड्रेड पर्सेंट मला जो पर्याय सापडतो योग्य तो आहे पहिला पर्याय, कारण की जैन वसतिगृह सोडावं लागले विधान तर बरोबरच आहे आणि त्याच्या मागचं कारण हे होतं की अनुसूचित जातीच्या वसतिगृहाच्या उद्घाटन समारंभाला कर्मवीर हजर असल्या कारणाने त्यांना वसतिगृह सोडावं लागले. त्या प्रश्नाचं उत्तर असणारे पर्याय एक. नंतर योग्य जोड्या जुळवा. इथं तुम्हाला स्तंभ अ दिलेला आहे, स्तंभ ब दिलेला आहे, तिकडं तुम्हाला पर्याय दिलेले आहेत आणि तुम्हाला योग्य जोड्या ओळखायच्या आहेत. अशा टाईपचे प्रश्न डील करताना साधारणतः आपल्याला दोन घटनांचे किंवा दोन संस्थांचे स्थापनेचे साल जर माहीत असतील तर आपण हंड्रेड पर्सेंट योग्य पर्यायाकडं जाऊ शकतो. आता इथं चार दिले आहेत, Union Boarding, Chhatrapati Shahu Boarding, Chhatrapati Shivaji College, Sant Gadge Maharaj College. आता मला कल्पना आहे छत्रपती शाहू बोर्डिंगची स्थापना दोस्तांनो झालेली आहे कोणत्या वर्षी, एकोणीसशे चोवीसला. ठीक आहे, म्हणजे ब चं उत्तर असायला पाहिजे एक नंबर. आता ब चं एक नंबर तुम्हाला कुठं पाहायला मिळत आहे, फक्त आणि फक्त पर्याय दोन मध्ये. तरी आपण योग्य जोड्या जोडून पाहणार. छत्रपती शिवाजी कॉलेज मला शंभर टक्के कल्पना आहे त्याची स्थापना झाली एकोणीसशे सत्तेचाळीसला, म्हणजे क चं उत्तर असणार आहे स्तंभ ब मधलं दोन. आता इथं क चं उत्तर मला दोन दिसतंय, ऑब्व्हियसली हे पण बरोबर आहे, हे पण बरोबर आहे, त्यामुळे शंभर टक्के या प्रश्नाचं उत्तर असणार पर्याय दोन. याचाच अर्थ असा होतो की युनियन बोर्डिंग जे आहे त्याची स्थापना झालेली आहे, युनियन बोर्डिंगची स्थापना जी झालेली आहे ती एकोणीसशे बत्तीस साली आणि संत गाडगे महाराज कॉलेजची स्थापना झालेली आहे एकोणीसशे चोपन्न साली. युनियन बोर्डिंगची स्थापना गांधी आंबेडकर करार होण्याच्या स्मृतिप्रित्यर्थ करण्यात आलेली होती. प्रश्न क्रमांक अकरा, भाऊराव पाटलांनी गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना बिनव्याजी कर्जाऊ पैसा देण्यासाठी डॅश हा फंड सुरू केला होता. पहिला पर्याय दक्षिणा प्राइस फंड. मित्रांनो, दक्षिणा प्राइस फंड हा फंड ब्रिटिशांनी सुरू केला होता भारतीय शिक्षण संस्थांना किंवा शिक्षण क्षेत्राला मदत करण्यासाठी. दुसरा पर्याय जो आहे तो आहे Lakshmibai Patil memorial education fund. तिसरा जो पर्याय आहे छत्रपती शिवाजी मेमोरियल फंड आणि चौथा पर्याय यापैकी नाही. कर्मवीरांच्या शैक्षणिक कार्यामध्ये त्यांना साथ देणारी त्यांची सुविद्य अशी पत्नी होती लक्ष्मीबाई पाटील. वेळ प्रसंगी वसतिगृहातल्या संस्थेतल्या विद्यार्थ्यांना गोडधोड खाता यावं यासाठी स्वतःचे दागिने विकणारी ही एक महान स्त्री आणि आपल्या पत्नीच्याच नावाने गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना बिनव्याजी कर्जाऊ पैसा देण्यासाठी लक्ष्मीबाई पाटील मेमोरियल फंडाची स्थापना कर्मवीरांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक बारा, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्थापन केलेल्या कोणत्या संस्थेचा महाराष्ट्रातील शिक्षण क्षेत्रातील वडाचे झाड असा उल्लेख केला जातो? पहिला आहे दुधगाव शिक्षण प्रसारक मंडळ, Silver Jubilee Rural Training College, Rayat Shikshan Sanstha आणि छत्रपती शिवाजी कॉलेज. आपल्याला दोस्तांना कल्पना आहे रयत शिक्षण संस्थेचं जे काही बोधचिन्ह आहे ते आहे वटवृक्ष. एक छोटंसं बीजारोपण जे कर्मवीरांनी केलं होतं त्याचं रूपांतर कालांतर कालांतराने एका वटवृक्षात झालं आणि ही जी शिक्षणाची गंगा खेडोपाडीपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे कुणी, तर रयत शिक्षण संस्थेने. तर या संस्थेला महाराष्ट्रातील शिक्षण क्षेत्रातील वडाचे झाड संबोधले गेल्यास नवल नव्हे. नंतर प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या संतांनी भाऊराव पाटील यांना कर्मवीर ही पदवी दिली? चार पर्याय दोस्तांनो, संत गाडगे महाराज, दुसरा आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, तिसरा आहे संत एकनाथ आणि चौथा आहे संत तुकाराम. आता यापैकी दोन पर्याय तुम्ही काढून टाकणार, संत एकनाथ आणि संत तुकाराम काढून टाकणार, कारण की कर्मवीरांच्या समकालीन व्यक्तींमध्ये या दोन संतांचा निश्चितपणे समावेश होत नाही. आता राहता राहिले संत गाडगे महाराज आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. यापैकी कर्मवीर, कर्मानी वीर ही पदवी कर्मवीरांना देणारे कोण आहेत? तर स्वच्छतेचे भोक्ते, स्वच्छतेचे प्रसारक संत गाडगे महाराज. प्रश्न क्रमांक चौदा, बावीस सप्टेंबर जो की श्रमप्रतिष्ठा दिन म्हणून पाळला जातो, कोणत्या महापुरुषाचा जन्मदिवस आहे? कर्मवीर भाऊराव पाटील, महर्षी वीरा शिंदे, महर्षी धोंडो केशव कर्वे का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? कर्मवीरांचा जन्म बावीस सप्टेंबरला झालेला होता आणि हाच दिवस श्रमप्रतिष्ठा दिन पाळला जात असल्या कारणाने या प्रश्नाचं उत्तर जे असणारे पर्याय एक. प्रश्न क्रमांक पंधरा, आधुनिक भगीरथ या शब्दात ज्यांचे वर्णन केले जाते अशा टिंबटिंब या समाजसुधारकाची तुलना अमेरिकेच्या बुकर टी वॉशिंग्टनशी करण्यात आलेली आहे. महर्षी कर्वे, कर्मवीर भाऊराव पाटील, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बुकर टी वॉशिंग्टन या व्यक्तिमत्वाने अमेरिकेतील कृष्णवर्णीयांच्या पर्यंत शिक्षणाची गंगा जी आहे ती पोचवलेली आहे आणि तशाच काहीशा प्रकारचं काम कर्मवीरांनी महाराष्ट्राच्या बाबतीत केलेलं आपल्याला पाहायला मिळतं की शिक्षणाची गंगा त्यांनी खेडोपाड्यातील अतिशय सर्वसामान्य गोरगरीब विद्यार्थ्यांपर्यंत नेलेली आहे. एक प्रकारे भगीरथांनी जे काम केलं होतं म्हणजेच काय, तर स्वर्गलोकीची जी नदी आहे गंगा ती पृथ्वी तलावरती आणली होती घोर तपश्चर्या करून. तशाच प्रकारचं काम कर्मवीरांनी महाराष्ट्रात केल्यामुळे त्यांना आधुनिक भगीरथ असं संबोधलं जातं. या प्रश्नाचं उत्तर असणारे दोस्तांना पर्याय दोन. प्रश्न क्रमांक सोळा, स्वावलंबन, स्वाभिमान, स्वाध्याय व स्वातंत्र्य ही खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाची शिक्षण चतुसूत्री आहे? तर चतुसूत्री विचारलेली आहे आपल्याला. कर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वी रा शिंदे आणि लोकमान्य टिळक. मित्रांनो, स्वावलंबन, स्वाभिमान, स्वाध्याय, स्वातंत्र्य ही जी चतुसूत्री होती ही कोणाची होती? ही कर्मवीर भाऊराव पाटलांची चतुसूत्री होती. प्रश्न क्रमांक सतरा, मला ओसाड जमीन द्या, मी त्याचे नंदनवन करून दाखवतो, ही घोषणा कुणी दिली? ऑब्व्हियसली ही जी घोषणा दिलेली आहे ती दिलेली आहे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी. Give me one wasteland, I will turn it into best land.
प्रश्न क्रमांक अठरा, खालीलपैकी कोणते विचार कर्मवीर भाऊराव पाटलांचे नाहीत असे सांगता येईल? म्हणजे जो विचार कर्मवीरांचा नाही आहे तो विचार आपल्याला ओळखायचा आहे. आता नंबर एकचा विचार, पोपटपंची करणारा शिक्षक मला नको आहे, हा शंभर टक्के भाऊरावांचाच विचार आहे. नंबर दोन, वाचन मनाला अन्न पुरवते, पण या अन्नाचे चर्वण केले तरच ते पचते आणि अन्न पचले तरच बुद्धीची प्रगती होते, हा सुद्धा विचार कर्मवीर पाटलांचाच आहे. नंबर तीन, श्रम हीच आमची पूजा व श्रमाच्या मोबदल्यात मोफत शिक्षण, हे सुद्धा कर्मवीरांचं वाक्य म्हणता येईल. आणि नंबर चार, give me one waste land, I will turn it into best land. मला एक ओसाड जमीन द्या, मी त्याचे नंदनवन करून दाखवतो. आता माझ्या हिशोबाने आयोगाचा प्रश्न चुकलेला आहे, कारण की चारही विचार हे कर्मवीरांचेच विचार आहेत आणि सर्वच्या सर्व बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक एकोणवीस, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या बाबतीत खालील कोणते विधान असत्य आहे ते सांगा. असत्य आहे म्हणजे आपल्याला यांच्या संदर्भातील चुकीचे विधान शोधायचे आहे. पहिला पर्याय, स्वावलंबन, स्वाभिमान, स्वाध्याय, स्वातंत्र्य ही शिक्षणाची चतुसूत्री होती. हे विधान अतिशय योग्य आहे. आपल्याला असत्य विधान ओळखायचं आहे. भाऊराव पाटलांना पुणे विद्यापीठाने गुरु म्हणून संबोधले, हे विधान सुद्धा अतिशय बरोबर आहे. नंबर तीन, त्यांना कर्मवीर ही पदवी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी दिली. दोस्तांनो, हे विधान चुकीचं आहे. बरं, हे विधान चुकीचं आहे कारण की भाऊरावांना कर्मवीर ही पदवी देणारे कोण आहेत तर गाडगे महाराज. आणि नंबर चार, महात्मा गांधी ग्रामीण विद्यापीठ हे भाऊराव पाटलांचे अपूर्ण राहिलेले स्वप्न होते. निश्चितपणे महात्मा गांधींच्या विचारांचा कर्मवीरांवरती विलक्षण असा प्रभाव होता आणि आपल्या हयातीत त्यांना ग्रामीण भागातील एक विद्यापीठ स्थापन करायचे होते, ते सुद्धा कोणाच्या नावाने, महात्मा गांधी यांच्या नावाने. पण हे स्वप्न जे आहे त्यांचं अपूर्ण राहिलं. हे विधान पण अतिशय बरोबर आहे. आपल्याला दोस्तांनो असत्य विधान शोधायला लावलेलं आहे, त्यामुळं असत्य विधान जे असणारे ते असणारे कोणतं विधान, ते असणारे तिसरं विधान, त्यांना कर्मवीर ही पदवी संत तुकडोजी महाराजांनी दिली. तर आता शेवटचा प्रश्न पाहायचा आहे आपल्याला, विसावा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या संस्थेने ग्रामीण भागात शिक्षण प्रसाराचे कार्य इतर कोणत्याही संस्थेपेक्षा मोठ्या प्रमाणावरती केलेले आहे? आता इथं चार शिक्षण संस्था दिलेल्या आहेत आणि मराठा विद्याप्रसारक संस्था खानदेश, श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर, रयत शिक्षण संस्था सातारा, श्री शिवाजी मराठा सोसायटी पुणे. आपल्याला कल्पनाच आहे की खऱ्या अर्थाने जे भरीव काम केलेलं आहे शिक्षणासंदर्भात ते रयत शिक्षण संस्थेने केलं असल्याकारणाने या प्रश्नाचं उत्तर असणारे पर्याय तीन. अशा प्रकारे दोस्तांनो आपले वीस महत्त्वपूर्ण प्रश्न परीक्षेला जे आलेले आहेत, ज्याला आपण पी वाय क्यूज म्हणणार, top twenty P Y Qs, यांचा आपण सराव केलेला आहे. आपल्या लेक्चर जर आवडला असेल तर आणि तरच या लेक्चरला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा दोस्तांनो. धन्यवाद.